4 महिन्यापूर्वी कमिन्समध्ये गेले. कमिन्स फॅक्टरीचा मला फोन आला, अहो हे नवीन नेते कोण आहेत? Who is this new leader? म्हणजे कोण? ते म्हणाले असं असं. म्हटलं काय काम? मला वाटलं कमिन्स फॅक्टरीत चंदन विकणार आहे. अहो भीतीच वाटते ते. कोणाच्या घरात चंदन असलं तर पोलीस प्रोटेक्शन घ्या. इथे यायला लागलं. आमचे माने साहेब चिडतील जास्त बोललो, पण तुम्ही नाही. त्यांनीच मला परवा सांगितलं, मला तरी कुठे माहिती, मी सांगितलं म्हणून बोलतोय, आता तुमच्या परवानगीने बोलतो, माझी माफी मागून बोलतोय, पण बोलायला तर लागतंय, कारण हे बाळ गेलं आणि म्हणलं मला कॉन्ट्रॅक्ट द्या, नाही तुम्ही 400 माणसं आणून आणि तुमचं गेट बंद करेन. आता हा बाबा खासदार झाला, त्याचं नाव मी ठेवलं वीरप्पन. मिशा बघा त्याचा, आहे ना वीरप्पन? आणि वीरप्पन काय धंदा होता? तो चंदन चोरत होता. अख्ख्या दक्षिण भारतात कुठंच सापडत नव्हता, जंगलात होता. परंतु हा मलठणचा वीरप्पन आहे आणि त्याचा सहकारी हा दिडफुटे आहे. आणि आता त्याच्या हातात खासदारकी गेली की पहिलं कमीच बंद, नाहीतर आगामी बॅगामी सगळा कॉन्ट्रॅक्ट. तुम्ही म्हणताय शंकरराव कारखाना बंद पडला, मी घाबरत घाबरत आलो, दिवाळीत जायचं कसं, कारखाना बंद पडलाय, पेट्रोल पंपाच्या उद्घाटनाला आलो, चकचकाट. हे कार्यकर्त्यांना विचारलं की हे कसं काय हो? श्रीराम कारखाना बंद पडला तर फलटणची बाजारपेठ बंद होती, परंतु फलटणची नाही, साखरवाडीची बाजारपेठ या दिवाळीत चालली. शंकरराव म्हणाले 100, 200, 250 मुलं इथं नोकरीला लागले, त्यांच्यामुळे चालली. हे जे जे आम्ही करायचं त्याचं वाटलं स्वार्थासाठी करायचं, स्वतः तर काही चांगलं करायचं नाही. केलं तर सत्तेतनं पैसे घ्यायचे, कर्ज घ्यायचे, बँका बुडवण्यापलीकडे या माणसाने धंदा केलेला नाही. आज मी तुम्हाला नाव घेऊन तुमच्या समोर बोलणार आहे. परत माने साहेबांचा मी माफी मागणार आहे, कारण माझी चूक नाही आहे. माने साहेब, हे बोलणं गरजेचं आहे, लोकांना कळणं गरजेचं आहे. तुमच्या घराबद्दल मला आदर आहे, प्रेम आहे, तुम्ही आमच्याबरोबर राहिले, आम्हाला आनंद आहे. 5 कोटी रुपये एकर या साखरवाडीच्या जमिनीची किंमत आहे. मला तिथे समजावून सांगा ना, 5 कोटी रुपये एकर, 5 एकराचे 20 कोटी रुपये दाखवून 8 कोटी रुपये कर्ज घेतले. दिगंबर आगवणे यांची 6 एकर जमीन पिंपळवाडीत आहे का नाही? आहे.
या 6 एकर जमिनीवर 250 कोटी रुपयाचा बोजा आहे. हा कोणासाठी काढला गेला, कशासाठी काढला गेला, कोणासाठी म्हणून ही आत्महत्या व्हायची आली आणि नाव माहिती होतं. कारखाना बंद पडला तर रामराजेंच्यामुळे. अहो, गेट नंतर मी दोनदा या वार्षिक सभेत इथं आलेलो आहे. त्याच्या पलीकडे मी कारखान्याला शिरगावकरांच्या बरोबर मी ते काय ते म्हणतात ते कसलं पूजन तेवढं केलं, त्याच्यानंतर आलोच नाही. मामा होते किती मी बोलतोय याच्यातलं वाक्य वाक्य सत्य. निर्णयात मी नव्हतो, निर्णयात मला यायचे कारण नाही. आजही मला निर्णयात घेणं देणं नाही. माझ्याबद्दल काय वाटतं ते इथं बोलतो. रामराजेंनीच बंद पडलं, रामराजेच बघत नाही, रामराजेंनीच करायला पाहिजे. तालुक्याचे नेते रामराजे, जिल्ह्याचे नेते, सभापती, अरे वा रे वा. निर्णय प्रक्रिया ज्यांनी राबवली ते त्यांना जबाबदार आहे, तरी आम्ही त्यांना मदत करायचा प्रयत्न करतो. तो विषय वेगळा आहे, फार वेगळा विषय आहे. वेगळा ह्या अर्थाने आहे की आज दिवसभरात आम्हाला हार, तुरे, पेढे, फटाके, लाडू, काय फार मोठं काम झालं, कामगारांची लाईट आली. अहो लाईट आली कशी? आम्ही 30,000 रुपये पैसे भरले म्हणून हे पळायला लागले. मग हे आधी 4 महिन्यापूर्वी का भरले तुम्ही? भाईवर बहीण भाईवर बहीण करत बसला. तुमच्याच घराची वाटी होणार आहे. अडवाणी अंबानीकडे तुम्हाला शेतमधून राहायचं असेल तर हुशार द्या कमळ. अहो तुम्ही ठरवलंच असेल रामराजे सातपुते देऊ दे, रणजित नाईक निंबाळकर, तुम्हाला पहिलं ठरवायला लागणार आहे कुठला निंबाळकर तुम्हाला पाहिजे, हा पाहिजे का तो पाहिजे. आणि दुसरं तुम्हाला ठरवायला लागणार आहे, आणि हे कायम लागणार आहे की ह्यावेळी जर तुम्ही त्यांना नाकारलं तर परत 15 वर्ष कुठली इलेक्शन लढत नाही. 2004 नंतर 15 वर्ष गप होत. आता 19ला गप केला एकदा, 19ला की केला मला माहित नाही. तरुण मुलं जास्त, तरुण मुलं आपल्यापेक्षा हुशार आहेत, आपल्या पिढीपेक्षा हुशार आहेत. त्यांना चट दिसणे कळतं, सोशल मीडिया जेवढं बघतात त्यांच्या गरजा वेगळ्या झालेल्या आहेत. जो 13वी पास झालेला आहे तो गरजा भागवू शकणार आहे. 13वी म्हणजे काय मला माहित नाही. माझ्यावेळेस 11वी होती, पिढी होती, FY होती, SY होती, ती बरं नाव घेतलं तरी आवाज येतो फुसका येतोय की नाही? अण्णा तुमचा शिष्य आहे मी. दुसरी गोष्ट तुम्हाला ठरवायची की शेतकरी म्हणून आपल्या पुढच्या पिढीला या जमिनीत द्यायचं. काय मोदी साहेबांनी केलं एवढं मोठा? नोटाबंदी फेल, गॅस फेल, अजून काय काय फेल, दूध फेल, साखर फेल, सगळे फेल, देश फेल, आणि मोदी परमात्मा.
अहो मेले तर सैनिक मेले पण तिथे. हे म्हणते मी ते मेले म्हणून मी पाकिस्तानवर हल्ला केला. आता तुला भारताचा पंतप्रधान रोज राहतो तुझ्याकडे, तुला कळलं कसं नाही की हा हल्ला होणार आहे? आणि माझी माहिती अशी आहे की हल्ला होणार आहे त्यांना माहिती होतं, त्यांना इंटेलिजन्स ब्युरोने सांगितलेलं होतं, लक्ष दिलं गेलं नाही, परंतु आपल्यावर ठपका यायला नको म्हणून 2 महिन्यांनी आम्ही आता मिलिटरीला मुभा दिलेली आहे. अहो आम्ही 71ची वॉर बघितलेली माणसं आहे. इंदिरा गांधीने दोन देशाचे दोन तुकडे करून टाकले, इंदिरा गांधी कधी बोलली नाही. 78 साली तीच इंदिरा गांधी पडली, घरी गेली, आमची झाली परत आली. प्रत्येक विषयाचं इकडून तिकडं. आणि टीव्ही लावला की 56 इंच छाती आणि 75 इंच पोट, 56 इंच छाती. आणि तुम्ही काय बोललाय मोदी साहेब, काय देखणार हो? अहो मी भांडणं काढली आहेत मोदी, तुम्हाला काय सांगू आता, सांगूनच जातो. अहो त्यांना भांडणच काढली म्हणून डोंबल थोडी झाली. काय झालं, मी होतो राज्यमंत्री, माझ्याकडे होतं पुनर्वसन खातं. माझ्या खात्याचे कॅबिनेट मंत्री होते विलास काका कोंडाल. मला म्हणले दिल्लीला जा, म्हणलं का हो काका मी जातो. नाही नाही मला जरा इंग्लिश बोलतात नाही, तुम्ही जा. बरं मला काय आम्ही जातो. गेलो. सरदार सरोवराची मिटिंग होती. सरदार सरोवराचा म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, नर्मदा सरोवर काय ते, तिथे कायदा होता की डिसेंबरमध्ये ही बैठक व्हायची. 5 राज्याची बैठक होती, 5 राज्यांचे मुख्यमंत्री असायचे. मोदी होते गुजरातचे मुख्यमंत्री, उमा भारती होत्या मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्री, अजून कोण राजस्थानचे होते, स्वतः अर्थ त्या इरिगेशन खात्याचे केंद्रीय मंत्री होते. त्या कमिटीचे चेअरमन खरे पंतप्रधान असतात, परंतु पंतप्रधान येत नाहीत. मी राज्याचा राज्यमंत्री म्हणजे त्यांचा पिल्लू, काहीच नाही. बाबा उमा भारती बाईने लगेच सुरू केली, ये तो राज्यमंत्री है, हमारे साथ कैसा बैठेगा? हो मॅडम म्हटलं, तिथनं सुरुवात इंग्लिशमधून. I have got all the right because I am representing state of Maharashtra. म्हटलं माझे पूर्ण अधिकार आहेत, माझ्या राज्याने मला दिलेले आहेत. Maharashtra सारख्या राज्याचे अधिकार वापरायला मी इथे येऊन बसलो. हे समजायला संपलं की मोदी साहेब म्हणायला लागले, चला आता काय 15 मीटर वर वाढवायचे. पाचही राज्यांनी सांगितल्याशिवाय सरदार सरोवराचं कामच चालू व्हायचं. मी उठून उभा राहिलो, सरळ सांगितलं Maharashtra चा विरोध आहे, मीटिंगच 2 मिनिटं सांग. मग मोदी म्हणायला लागले, मी आपलं डुलत डुलत तुम्हाला माहिती आहे आपलं शांत मारणं आलं, ताड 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 तिथं मारलं, अजूनही दुखतं थोडं थोडं.
तर मोदी का फटका आहे, काय करायचं? आपल्याकडे 56 इंच छाती आहे का बघा. आपण किती लहान माणसं, आपण कुठं स्वयंसेवक होतो, आपण कुठं चहा विकला, तो चहावाला आणि हा चहावाला तिथं आहे, तुमचा चहावाला तोच. हा, खरं का खोटं? आणि मग म्हणले मला सगळ्यांचे फोन, अडवाणीचे फोन, उपपंतप्रधान, मिस्टर निंबाळकर, what has happened? म्हटलं आम्हाला पाणी मिळत नाही, आम्हाला केंद्रीय पैसे मिळत नाहीत, केंद्राच्या योजना. बघा, हिंदूरावला हे सगळं करता आलं असतं, फुकट फाकट करता आलं असतं. मला डोकं वापरून करायला लागलं, भांडणं करून करायला. भांडणं करायचे म्हणजे काय एकमेकाच्या डोक्यात कुऱ्हाडीच घालायचे असतात असं नाही. मोदीला थांबवलं, मोदी हातात झाला, निघून गेला. अडवाणीचा फोन आला, अडवाणी म्हणजे काय? म्हणजे शरद पवारांना सांगा. शरद पवारांचा फोन आला, म्हटलं साहेब हे असं असं आहे. मला म्हटलं ठीक आहे, काळजी करू नका, साहेबांचं तुम्हाला माहिती आहे, कधी कळतच नाही कोण काय असतं. कळलं का हो? दुसऱ्या दिवशी पाटबंधारे खात्याच्या भारत सरकारचा फोन, निंबाळकर साहेब आपको क्या चाहिए? म्हणलं ते दोन बरगोडी. रात्रीत मंजूर अण्णा, रात्रीत मंजूर. याला म्हणतात डोकं. मग दोन बरगोडी झालं, म्हणजे हिंदूरावला कोण नाही म्हणलं असतं. आता कमळात गेला हा माणूस सापूर. तिथं मोदीला म्हणता तरी आलं असतं ना, अरे मेरा जेवढ्याला 1000 2000 कोटी दे, बोलला. हा बोलूनच दिलं नसेल, नशीब त्याचं कुठेतरी कोपऱ्यात बसला असेल, असं असं बघत असेल. मोदी काय अरे काय चालला गेला, काय त्याला घेणं देणं. ते विजय दादाचं इथे, विजय दादा को हमारी शुभेच्छा आहे. कशासाठी शुभेच्छा? विश्वासघात करण्यासाठी. अरे आपण मर मर मेलो, त्या मान्यांच्या घरात बैठका घेतल्या, मला अजूनही आठवते 2014 स्वाभिमानी शेतकऱ्याला देऊ नका सांगितलं म्हणून नाही तर विजयदादा पडतच होते. म्हणजे हे सांगायचं तात्पर्य एकच आहे की मी केलं हे प्रामाणिकपणे केलं. तुमच्या कृपेमुळे आणि आशीर्वादामुळे जी जी पदं राज्यात मिळाली त्या प्रत्येक गोष्टीत मी माझा काही स्वार्थ साधलेला नाही. गोविंद डेअरी सुरू झालेली आहे, ते संजय राजांनी त्यांची जमीन गहाण ठेवून केलेली आहे. कुठल्या अर्थमंत्र्याचा फोन तिथं गेलेला नाही. मलाही कधी सांगितलं नाही की रामराजे तुम्ही माझे वडील भाऊ आहात, तुम्ही मंत्री असल्यामुळे फोन करा. कधीही संजय बाबा बोललेले नाही. स्वतःच्या हिमतीवर हा धंदा वाढवला.